जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आज किल्ले सिंहगड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराजांची ह्या ठिकाणी समाधी आहे. आपण समाधी पाहू शकतो. समाधीला या ठिकाणी कधी आलं ते लोक कुलूप असतं. समाधी ही सर्व लोकांना, शिवभक्तांना पाहण्यासाठी कायमस्वरूपी खुली करावी. आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल तर ह्या ठिकाणी अनेकांचे बंगले आहेत. ह्यांचे बंगले या ठिकाणी आले कसे? जर ही प्रॉपर्टी छत्रपती शिवाजी महाराजांची होती, किल्ले सिंहगड हा स्वराज्याचा एक भाग होता, तो भाग असताना जर ह्या ठिकाणी समाधी अगदी अगदीशी छोटी आहे या ठिकाणी, आणि बाकी आपण किल्ल्यावर पाहिलं अनेकांचे बंगले मोठे आहेत किंवा अनेकांच्या या ज्या ठिकाणी स्थानिक नागरिक आहेत यांची दुकानं देखील किंवा घरं देखील मागच्या काळात पाडली गेली. काय अनेकांना अन्याय केला या ठिकाणी, दुकानं पाडली, घरं पाडली, त्या लोकांचा उघडा प्रपंच आला आहे. आता म्हणजे ठिकाणी पाहिलं तर झोपड्या टाकून ते लोक त्या ठिकाणी व्यवसाय करतात. मग खऱ्या अर्थाने जे शिवरायांचे खरे पुत्र आहेत, शिवपुत्र राजाराम महाराज यांची समाधी अतिशय छोटी आणि अनेकांच्या बंगले या ठिकाणी मोठे कसे काय? नक्की हे बंगले ह्यांना कसे मिळाले या लोकांना? त्यानंतर इंग्रजांचा काळ होता, मुघलांच्या पेशवे होती, पेशव्यांचा इंग्रजांचा काळ होता. मग इंग्रजांच्या काळामध्ये हे बंगले यांना दिले गेले काय? मग इंग्रजांचे हे काही सेवक होते का? का इंग्रजांचे चाटे होते ही मंडळी? हे देशभक्त होते का चाटे होते? हा जनतेने एक ह्याचा प्रश्न आहे, अभ्यासाचा प्रश्न आहे. जनतेने या गोष्टीवर अभ्यास करावा. राजाराम महाराजांची समाधी अगदी छोटी आहे. या ठिकाणी तुम्ही कधी आला तर कायम ह्याला कुलूप असतं, आपण ते पाहू शकता कुलूप. शिवभक्तांना समाधी कायम खुली असली पाहिजे आणि ह्या ठिकाणी शिवसेवा केलं पाहिजे, परंतु ह्या ठिकाणी शिवसेवा केलं गेलं नाही जाणीवपूर्वक. हा षडयंत्र भाग आहे का असं या ठिकाणी म्हणावं असं वाटतंय. जर राजाराम महाराज ह्या ठिकाणी असा अन्याय होत असेल तर शिवप्रेमी या गडावर येत असतात. अनेक अनेक शिवप्रेमींनी या ठिकाणी भेट देतात, परंतु राजाराम समाधी येण्यासाठी दिशा फलक देखील पुरेसे या ठिकाणी उपलब्ध नाहीत किंवा ही समाधी कुठे आहे ही लोकांना चांगली सापडत पण नाही. शोधशोध या ठिकाणी यावं लागतं. तर ह्या ठिकाणी यासाठी एक दिशादर्शक फलक लावावेत, ही समाधी प्रकाश ज्योतामध्ये आणावी. काय आणि एकमेव शिवपुत्र असे आहेत ज्या शिवपुत्राचा जन्म या सिंहगड किल्ल्यावर झाला आणि या शिवपुत्राचं निधन देखील होतात देखील ह्याच किल्ल्यावर झालं. ज्यावेळी राजारामा जन्म झाला त्यावेळेस जन्म राजारामाचा पालथा झाला तेव्हा सांगितलं गेलं त्या त्या काळातल्या लोकांकडून की मुलगा अशुभ जन्माला आला आहे, मुलगा पालथा जन्माला आला आहे. ज्या ती मुलगा पालथा जन्माला आला हे अपशकुनाचा संकेत आहेत. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं त्या काळात, जर माझा मुलगा पालथा जन्माला आला असेल तर निश्चित तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. अशा या थोर राजाराम महाराजांची समाधी दुर्लक्षित आहे. शासनाने याकडे लक्ष देऊन, संबंधित वन खात्याने लक्ष देऊन या समाजाचा जीर्णोद्धार करावा व शिवप्रेमींसाठी ही कायमस्वरूपी खोली करावी. या ठिकाणी जे आजूबाजूचा परिसर पाहिला, हा देखील अस्वच्छ आहे. या ठिकाणी यायला नीट रस्ता देखील नाही. आत्ता पावसाळी दिवस आहे, या ठिकाणी निसरडा रस्ता आहे. या ठिकाणी अपघात होऊन या ठिकाणी खाली एक तलाव आहे, पाण्यात टाका आहेत. या टाक्यामध्ये येणाऱ्या शिवभक्तांचा वेळप्रसंगी जीव जाऊ शकतो. या ठिकाणी कुठलंही संरक्षण कठाडे देखील या ठिकाणी यायला नाही आहेत. अति दूर दूर असे अति दूर दूर दुरावस्थेमध्ये ही समाधी या ठिकाणी राजा महाराजांची आहे. तरी संबंधित खात्याने शासनाला विनंती आहे की या राजा समाधीचं चांगल्या प्रकारे जीर्णोद्धार करून या ठिकाणी यायला चांगला रस्ता, त्याचबरोबर देशाचं फलक आणि राजा महाराजांचं कार्य या ठिकाणी तैलरूपामध्ये किंवा चित्ररूपामध्ये लावण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून या भागामध्ये आल्यानंतर राजा महाराजांचं काय कार्य होतं, कसं कार्य होतं हे जनतेपर्यंत खऱ्या अर्थाने पोचलं पाहिजे. या अनुषंगाने या भागाचा विकास झाला पाहिजे. शासनाला पुनश्च एकदा विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्यावं, अन्यथा आम्हाला आगामी काळामध्ये शिवभक्तांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करायला लागलं तरी हरकत नाही. वेळप्रसंगी आम्ही या ठिकाणी आमरण उपोषण देखील करू. ही एक चेतावणीचा इशारा आमच्या सर्व शिवभक्तांच्या वतीनं या ठिकाणी या देऊ इच्छितो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.